आज कोल्हापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. कोल्हापुरातील श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्यातील एकशे त्रेचाळीस कोटीच्या विकास कामांच्या आराखड्यास शासनाने आज प्रशासकीय मान्यता दिली आहे. याबद्दल शिवसेनेच्या वतीने श्री अंबाबाई मंदिरातील घाटी दरवाजाजवळील परिसरात भाविकांना वाद्याच्या गजरात साखरपेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याबाबत तमाम कोल्हापूरवासी आणि आई अंबाबाईच्या भक्तांच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि Mahayuti सरकारचे आभार शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण यांनी व्यक्त केले आहेत.
आज महाराष्ट्र शासनानं कोल्हापूरवासियांना एक आनंदाची बातमी देण्यात आली की आई अंबा मातेचं जे विकास आराखड्याचं जे काम चालू होतं बरेच दिवस प्रलंबित, त्याचा एक टप्पा म्हणून आर्किटेक्ट या विभागाच्या माध्यमातून एकशे त्रेचाळीस कोटीचा निधी, या पंधराशे कोटीमधला एकशे त्रेचाळीस कोटीचा निधी आत्ता हा मंजूर झालेला आहे. त्यामुळं kolhapur जिल्हा ShivSena आणि शहरच्या वतीनं आम्ही साखरपेढे वाटपचा कार्यक्रम घेतला. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांचे देखील आम्ही कोल्हापूरवासियांच्या वतीनं आभार मानतो. आणि करवीर नगरीतल्या सर्व भाविकांची कुठं तर आत्ताही पहिल्यांदा पहिली एक पायरी म्हणून आज महाराष्ट्र शासनानं हा पहिला एक टप्पा दिलेला आहे आणि kolhapur कोल्हापूरवासियांना एक सुखद बातमी दिलेली आहे. गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं काय होईना तर आपल्या महाराष्ट्र शासनानं जे बोलतोय ते करून दाखवतो, हे ब्रीद वाक्य आहे, ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी करून दाखवलं. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचं देखील आम्ही आभार आभार मानतो.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.